शिळा भात उरल्यानंतर टेन्शन नको, त्यापासून आज आपण बनवूया नवीन पदार्थ. शिळ्या भातापासनं किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासनं काय पदार्थ बनतोय ते बघूया. हॅलो, हाय, मी Kalpana Tidke. Kalpana Tidke या रेसिपीमध्ये मी आपलं स्वागत करत आहे. शिल्लक राहिलेल्या किंवा शिळ्या भातापासनं बनवूया वेगळाच पदार्थ. मिक्सरच्या भांड्याला प्रथम थोडंसं तेल लावून घ्यायचं. जो भात आपण आज बारीक करणार आहोत तो पटकन निघतो. एक हिरवी मिरची घेतलेली आहे, सात आठ लसणाच्या पाकळ्या आहे आणि आलं. याचं प्रथम आपण वाटण करून घेऊया. आलं, लसूण, मिरची बारीक झालेली आहे, तर त्यामध्ये हा शिल्लक राहिलेला भात पण आपण मिक्सरमध्ये थोडासा फिरून घ्यायचा आहे, जास्त नाही हे करायचं आहे, बारीक करायचं आहे. कमी जास्त करून मिक्सरमध्ये फिरून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने हा मिक्सरमध्ये थोडासा कमी जास्त याच्यावर करून घेतलेला आहे आणि तेल लावल्यामुळे हा भात चटकन निघालाय. हा भात प्रथम आपण त्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये थोडीशी फ्लावर आहे ती टाकून घेत आहे. त्यानंतर थोडासा कोबी आणि बारीक किसलेलं गाजर, बारीक चिरलेला कांदा, पातीचा कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर आपण नंतर टाकूया. चमचे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे आणि हे तीन चमचे भाजणीचं पीठ घेतलेलं आहे. याऐवजी आपण ज्वारीच्या पिठाचा पण वापर करू शकतो. आता हे सर्व साहित्य व्यवस्थित असं एकत्र करून घ्यायचंय. नंतर लागेल तसंच पाणी टाकायचंय त्यामध्ये. पद्धतीने साधारण पिठाचा अंदाज घेऊन आपण बाकीचं साहित्य टाकूया. त्यामध्ये एक चमचा मीठ टाकून घेत आहे. भातात पण मीठ टाकलेलं असतं हे नेहमी लक्षात ठेवायचं. त्यानंतर हिंग, पाव चमचा जिरे पावडर, एक चमचा धने पावडर, थोडीशी हळद, अर्धा अर्धा ते पाऊण चमचा लाल तिखट, थोडेसे अख्खे जिरे. दाताखाली आल्यानंतर खूप छान चव लागते. अर्धा चमचा तीळ टाकून घेतलेले आणि थोडासा चाट मसाला. प्रथम हे सर्व साहित्य व्यवस्थित असे एकत्र करून घ्यायचे आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचे, जास्त पाणी नाही टाकायचे सुरुवातीलाच.
किती कलरफुल दिसतंय ना, छान. भरपूर अशा भाज्या आणि भात याचा वापर करून आज आपण हे थालीपीठ बनवत आहोत. आता त्यामध्ये आपण भरपूर सारी कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर नेहमी नंतर टाकायची, म्हणजे छान अशी हिरवीगार दिसते. या दिवसामध्ये बाजारामध्ये भरपूर अशी कोथिंबीर येते, तर मस्तपैकी भरपूर कोथिंबीर वापरून आज आपण हे थालीपीठ बनवत आहोत. अशा पद्धतीने आता हे पीठ सगळं एकत्र झालंय व्यवस्थित. थोडासा पाण्याचा हात लावायचा. पद्धतीने हे पीठ एकत्र झालंय, तर आता आपण थालीपीठ लावायला सुरुवात करू. पाण्याचा हात घ्यायचा अगोदर, अशा पद्धतीने थोडं शिंतोडून घ्यायचं. त्यानंतर हे पीठ चांगलं असं एकत्र करायचं आणि आज आपण कपड्यावर मस्तपैकी थालीपीठ थापून घेऊया. आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ते बनवू शकतो आणि जाड पातळ पण बनवू शकतो. यामध्ये भरपूर साऱ्या अशा भाज्यांचा वापर करून हे खमंग आणि खुसखुशीत असं हे थालीपीठ आपण बनवत आहोत. गॅसवर पॅन पण तापलाय, थोडंसं तेल टाकून घेऊया. तव्यावर टाकून घेऊया. बघा दिसायला किती छान कलरफुल दिसतंय ना, मस्त. थोडंसं वरून तेल सोडूया. असं थालीपीठ आपण नाश्त्याला वगैरे पण छानपैकी खाऊ शकतो. नेहमी नेहमी भात खायचा कंटाळा येतो, तर त्याऐवजी हे असे नवीन पदार्थ बनवून खाऊ शकतो. हे थालीपीठ इतके छान बनतात ना की लहानांपासून मोठ्यांपर्यंत खाऊ शकतील इतके सॉफ्ट बनतात आणि खायला पण खूप सुंदर लागतात. आता आपल्याला दिसतच असेल किती सॉफ्ट बनलेलं आहे ना थालीपीठ.
अशा प्रकारे प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दुसरं थालीपीठ ठेवून टाकूया. गॅस थोडा कमी करायचा टाकेपर्यंत. अशा प्रकारे आता आपण हे सगळे थालीपीठ असे बनवून घेऊया. अरे हे झटकीपट बनणारे शिळ्या भातापासनं किंवा शिल्लक राहिलेल्या भातापासनं बनवलेले थालीपीठ आहे. आता आपले सगळे थालीपीठ जवळजवळ होत आलेले आहे. कपड्या कपड्यावरनं पण हे सहजगत्या असे पटकन निघतात, त्यामुळे थालीपीठ बनवायला पण खूप पटकन आणि सोपे जातात. शिल्लक राहिलेल्या भातापासून बनवलेले थालीपीठ नाश्त्यासाठी किंवा पोळी लाटायचा जर कंटाळा आला असेल तर त्यावेळेस सुद्धा आपण हे झटकीपट असे बनवू शकतो. आता गॅस बंद करूया. आपले थालीपीठ खाण्यासाठी तयार.
भरपूर भाज्यांचा वापर करून बनवा शिल्लक राहिलेल्या भातापासून पौष्टिक थालीपीठ. अशा प्रकारचे थालीपीठ तुम्ही पण बनवा आणि मला मात्र कळवा कसे झाले ते. लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा आपण भेटूया नवीन रेसिपीसह. Thank you.